अतिशय महत्त्वाची सूचना. कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये I T आयच्या समुपदेशन फेरीमध्ये तिसरा फेजची सुरुवात होत आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची दहावी पुरवणी परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना ही शेवटची संधी आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आज ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर I T I admission पोर्टलमध्ये admission dot D B T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. Third phase of counselling round, I T आयची ऑनलाईन अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे म्हणजे एडिट करणे व प्रवेश अर्ज शुल्क भरणे आणि प्रवेश अर्ज निश्चित करणे हे कार्यवाही दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजेपासून तर आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. म्हणजेच आजचा शेवटचा दिवस आहे तिसऱ्या फेजमध्ये संस्थास्तरीय समुपदेशनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. तर ऑनलाईन अर्ज करत असताना त्या सर्व अर्जाचे निश्चितीकरण करणेसुद्धा महत्त्वाचे आहे आणि ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तो अर्ज नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आपले सर्व दस्तऐवज घेऊन त्या अर्जाचे निश्चितीकरण करणे हे सुद्धा बंधनकारक आहे. तिसऱ्या फेजच्या स्पॉट ॲडमिशन म्हणजे संस्थास्तरीय समुपदेशन फेरी काउन्सिलिंग राऊंडमध्ये समुपदेशन फेरीसाठी एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे व ती उमेदवारांना एस एम एसद्वारे कळविणे ही दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत उमेदवारांच्या अधिकृत मोबाईल नंबरवर एस एम एसद्वारे कळविण्यात येईल. तिसऱ्या फेजची काउन्सिलिंग राऊंडमध्ये प्रवेश प्रक्रिया कधी घ्यायची आहे तर नोंदणीकृत तथा अप्रवेशित उमेदवारांनी जे अद्यापही कुठल्याही I T आयमध्ये कुठल्याही ट्रेडमध्ये त्यांना प्रवेश मिळाला नाही असे सर्व उमेदवार यासाठी पात्र असतील. त्यांनी I T आयच्या संस्थानीय व व्यवसायनीय रिक्त जागाचा अभ्यास करून सर्व मूळ प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेश निश्चित करणे आवश्यक आहे. ही कार्यवाही दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सुरू राहील. परंतु एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सर्व उमेदवारांनी या संधीचा फायदा घ्यावा, अधिक वेळ न दवडता. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर दीक्षाभूमी इथे कार्पेंटर, गवंडी ज्यालाच मेसन म्हणतात, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन म्हणतात, sheet metal, P P O plastic processing operator या शिल्पकारागीर योजनामधील एन सी बी टी मान्यताप्राप्त ट्रेडमध्ये रिक्त जागा आहे आणि हे सर्व ट्रेड शासकीय व खाजगी नोकरीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे ट्रेड आहेत. नुकत्याच गवंडी या ट्रेडमध्ये इस्रायलमध्ये एक लाख बावन्न हजार रुपये पगारावर नोकरीची संधी मिळाली. तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे पंप ऑपरेटर कम मेकॅनिक म्हणजेच P O C M, dress making, cosmetology ज्याला सौंदर्यशास्त्र ब्युटी पार्लर म्हणतात या ट्रेडमध्ये सुद्धा रिक्त जागा आहेत. पंप ऑपरेटर या ट्रेडसाठी सुद्धा नोकरीच्या उत्तम संधी आहेत. नुकतीच शासनाची नळ जल मित्र योजना ही प्रत्येक गावामध्ये तीन पंप ऑपरेटरना नोकरीची संधी देण्याचं शासनाची योजना आहे. तेव्हा सर्व उमेदवारांनी ज्यांना I T आयमध्ये प्रवेश घ्यायचा आहे आणि आपलं करिअर करायचं आहे त्यांनी अधिक वेगळे शिक्षण न घेता I T आयकडे वळावे आणि या संधीचा फायदा घ्यावा. तर आपल्याला जर प्रवेश पाहिजे असेल carpenter, mason, sheet metal, pump op plastic processing ऑपरेटरमध्ये नागपूर I T I Deekshabhoomi येथे संपर्क साधावा. तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे pump operator, dress making, beauty पार्लरला प्रवेश घ्यावायचा असेल तर त्यांनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील शिल्पनिदेशक श्री अनिल बावणे, सुधीर हरडे सर आणि भैसारे सर यांना भेटावे. नागपूर I T आयमध्ये प्रवेश प्रमुख श्री सिद्धार्थ मेहरे सर, त्यानंतर बेलसरे सर, वासनिक सर यांना प्रवेशासाठी भेटावे. तर चला वळा मग कौशल्य शिक्षणाकडे, घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करू आपल्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग प्रशस्त. मी अनिल जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील शिल्पनिदेशक, आपले सर्वांचे या तिसऱ्या फेजच्या संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये आपले स्वागत करतो. धन्यवाद.